न शिजवता न थापता आज आपण चमचमीत अशी पाटोडी रस्सा भाजी कशी करायची हे बघत आहोत. न खाणारे सुद्धा दोन चपात्या जास्त खातील आणि बोटं चाटून पुसून खातील एवढी चविष्ट अशी ही आपली रस्सा भाजी होत असते. अतिशय मोजक्या साहित्यात आणि झटपट होणारी ही रस्सा भाजी आहे. नमस्कार, मी सुरेखा आणि देवदर्शन किचनमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. मग रेसिपीला सुरुवात करू. तर या ठिकाणी एक पसरट भांडं घेतलं, त्यामध्ये एक वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे, म्हणजेच हरभरा डाळीचं पीठ. तुम्हाला जेवढ्याही प्रमाणामध्ये ही recipe करायची आहे ना त्यानुसार तुम्ही पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये चिमूटभर हळद टाकली, पाव चमचा लाल मिरची पावडर टाकायची आहे, पाव चमचा जिरे टाकले, थोडी कोथिंबीर सुद्धा घालायची आहे अगदी बारीक चिरून. आता या वाटीमध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या आणि पाच ते सहा लसूणच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा याचा बारीक ठेचा करून घेतलेला आहे, तो ठेचा घालायचा आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मिरची पावडर किंवा मिरचीचा ठेचा तुम्ही दोघं सुद्धा वापरू शकता, चवीला छान लागते, किंवा दोघांपैकी एक सुद्धा या ठिकाणी घालू शकता. एक तर हिरवी मिरची किंवा लाल मिरची पावडरचा सुद्धा वापर करू शकता, आपल्या चवीनुसार टाकायचा आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून असं घट्टसर हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. त्यानंतर झाकण ठेवायचं आहे. आता हे पीठ मुरलं जात आहे तोपर्यंत पुढची कृती करूया. गॅसवरती कढई ठेवली, त्यामध्ये पाव वाटी खोबऱ्याचा खीस टाकायचा आहे. गॅसची फ्लेम कमी ते मीडियम आहे. खोबऱ्याचा खीस असा छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे. बघू शकता थोडासा तांबूस झाला, कढईच्या बाहेर काढायचा आहे. आता त्याच कढईमध्ये दोन मोठ्या साईजचे कांदे घेतलेले आहे. या ठिकाणी असा उभा चिरून घेतलेला आहे. कांदा टाकायचा आहे, त्यावरती थोडंसं तेल घालायचं आहे आणि कांदा सुद्धा असा लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. या भाजीसाठी ना कांद्याचा थोडासा मी या ठिकाणी जास्त वापर करत आहे, म्हणजे ग्रेव्ही सुद्धा छान घट्टसर होते. कांदा भाजून झालेला आहे, कांदा सुद्धा प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आता कांदा आणि खोबऱ्याचा खीस पूर्णपणे गार झालेला आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा आहे. सोबतच त्यामध्ये आठ ते दहा लसूणच्या पाकळ्या घालते आणि थोडी कोथिंबीर टाकायची आहे. एक इंच आल्याचा तुकडा टाकायचा आहे, थोडंसं पाणी घालायचं आहे आवश्यकतेप्रमाणे आणि मिक्सरला लावून अगदी बारीक हे वाटण करायचं आहे. ह्यानुसार हे वाटण झालं. आता कढई गॅसवरती ठेवली, त्यामध्ये आपल्या आवडीप्रमाणे कमी अधिक तुम्ही तेलाचा वापर करू शकता. मी या ठिकाणी दोन पळ्या तेल टाकते. तेल गरम होऊ द्यायचं आहे. त्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे टाकायचे आहे आणि जिरे मोहरी दोघं तडतडल्यानंतर त्यामध्ये हे जे आपण वाटण केलेलं आहे ना ते वाटण टाकायचं आहे. सुरुवातीला अर्ध वाटण टाकलं, गॅसची फ्लेम अगदी कमी आहे. आता हे वाटण अर्ध टाकलेलं आहे, आपण परतून घेतलेलं आहे तेलामध्ये. यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहे. मसाल्यामध्ये आपल्या चवीनुसार मिरची पावडर घालायची आहे. एक चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा धने पावडर, चिमूटभर हळद आणि आपल्या चवीनुसार यामध्ये गरम मसाला घालायचा आहे. मी या ठिकाणी किचन किंग गरम मसाला पाव चमचा घालते. सगळे मसाले व्यवस्थित ह्या वाटणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. साधारण अर्ध्या ते एक मिनिटासाठी सगळे मसाले हे परतून घेतले. मसाले असे व्यवस्थित छान हे भाजले गेलेले आहे. त्यानंतर हे जे वाटण राहिलेलं होतं ना अर्ध, ते सुद्धा यामध्ये टाकायचं आहे आणि संपूर्ण आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला कुठेही वाढवायचा नाही, अगदी कमीच ठेवायचा आहे. आता मिक्सरच्या भांड्याला हे वाटण चिटकलेलं होतं, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं, ते पाणीसुद्धा यामध्ये टाकायचं आहे. सगळं हे मिक्स करून घेतलं. झाकण ठेवायचं आहे. गॅस अगदी कमी आहे. तर मैत्रिणींनो, केव्हाही भाजी करत असताना मसाला भाजायची आपल्याला कुठेही घाई करायची नाही. गॅस अगदी मंद ठेवायचा आहे आणि कमी गॅसवरती सात ते आठ मिनिटासाठी मसाला भाजून घ्यायचा आहे. त्यामुळे ना भाजीला तरीही छान येते, रंगही छान येतो आणि भाजी चवीला सुद्धा मस्त अशी लागते. बघू शकता या ठिकाणी मस्त आपला हा मस्त मसाला भाजून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी टाकताना सुद्धा पाणी हे आपल्याला उकळतं गरम पाणी घालायचं आहे. तर दोन ते अडीच ग्लास पाणी हे गरम करून घेतलेलं आहे. आपल्या आवश्यकतेप्रमाणे यामध्ये पाणी घालायचं आहे. उकळतं पाणी टाकलं. बघू शकता इतपत हा रस्सा पातळ आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस आता अगदी कमी करायचा आहे. कमी गॅसवरती रस्सा आपल्याला उकळण्यासाठी ठेवायचा आहे. तोपर्यंत हे पीठ आपण मुरत ठेवलेलं होतं, पिठाचा गोळा घ्यायचा आहे. पोलपाटावरती पीठ छान असं स्मूथ करून घ्यायचं आहे आणि लाटण्याने लाटून घ्यायचं आहे. लाटत असताना आपल्याला खूप पातळसर सुद्धा लाटायचं नाही आणि खूप असं जाड सुद्धा नाही. तर कशा प्रकारे ते मी तुम्हाला दाखवते. पीठ हे घट्टसर मळलेलं होतं ना, त्यामुळे पीठ किंवा तेल वगैरे लावायची काही गरज भासत नाही. चिटकत असेल तर अगदी थोडंसं तेल तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. आता ही अशी चपाती लाटून झालेली आहे. बघू शकता जाळीसुद्धा मी तुम्हाला दाखवते, इतपत ही जाड आहे. वडी जशी आपण थापून घेतो ना त्या जाडीची, त्यानुसार असे जाळ लाटायचं आहे. त्यानंतर सुरी घ्यायची आहे. सुरीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे कापते वेळेस सुरीला हे चिटकत नाही पीठ. आणि आपण जशा प्रकारे वड्या पाडतो ना त्यानुसार ह्या वड्या आपल्याला पाडायच्या आहे. साईडला हात ठेवायचा आहे, म्हणजे हे पीठ गोळा होत नाही, ही चपाती गोळा होत नाही. तर ह्या वड्या तुम्ही चौकोनी आकारामध्ये सुद्धा कट करू शकता किंवा अशा शंखाकृती आकारामध्ये सुद्धा चिरू शकता. बेसन पीठ आहे हे चिकटसर असतं, त्यामुळे थोडंसं सुरीला चिटकतं, पण अशा प्रकारे हे व्यवस्थित आपल्याला कापून घ्यायचं आहे. अशा या वड्या पाडायच्या आहे. बघू शकता जशी थापी वडी होते ना त्यानुसारच या वड्या दिसायला दिसत आहे. संपूर्ण वड्या ह्या तयार झालेल्या आहे. अशा मस्त तोपर्यंत रश्श्याला सुद्धा उकळी येत होती. आता ह्या उकळत्या रश्श्यामध्ये आपल्याला ह्या वड्या सोडायच्या आहे. जेव्हा आपण वड्या सोडतो ना तेव्हा गॅसची फ्लेम आपल्याला मोठी ठेवायची आहे. गॅस मी वाढवलेला आहे. कमी गॅसवरती रस्सा उकळत होता त्यामुळे तरीसुद्धा छान आलेली आहे आणि रस्सासुद्धा छान असा लाल दिसत आहे. बघू शकता गॅस थोड्या वेळासाठी मोठा केलेला आहे. वड्या टाकल्या. हे वडी टाकल्यानंतर जशी आपण टाकतो ना अगदी तळाशी जाते आणि जशी ती शिजते ना, शिजल्यानंतर अशा प्रकारे ही वर तरंगायला लागते. वर आली म्हणजे वडी ही शिजलेली आहे हे ओळखायचं. ही वडी अजिबात रस्स्यामध्ये विरघळत नाही. जशी आपण थापी वडी करतो ना ती रश्श्यामध्ये जर का आपण घातली तर ती विरघळते. साधारण दोन ते तीन मिनिटांसाठी मस्त शिजवायचं आहे. त्यानंतर झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर गॅस अगदी मंद करायचा आहे. मंद गॅसवरती एक मिनिटासाठी पुन्हा शिजवून घेतलेला आहे. बघू शकता संपूर्ण वड्या ह्या अशा वर तरंगायला लागलेल्या आहे आणि अगदी झटपट आपली ही मस्त रस्सा भाजी झालेली आहे. अजिबात रश्श्यामध्ये न विरघळणारी, चवीला अप्रतिम लागणारी अतिशय सोप्या पद्धतीची ही रस्सा भाजी आहे. तुम्ही जर का अशा प्रकारे एक वेळेस ही वडी कराल ना, थापी वडी करणं तर विसरूनच जाल. चवीलाही छान लागते, बनवायलाही सोपी आहे आणि शिवाय रश्श्यामध्ये विरघळत सुद्धा नाही. यावरतून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि मस्त चमचमीत ही भाजी तयार झालेली आहे. ही भाजी भाकरी, चपाती, बाजरीच्या भाकरीसोबत, भातासोबत चवीला अप्रतिम लागते. न खाणारे सुद्धा दोन चपात्या नक्कीच जास्त खातील अशा चवीची ही भाजी आपली झालेली आहे. भाजी झाल्यानंतर गॅस बंद करते. बघू शकता आता ही भाजी मी तुम्हाला प्लेटमध्ये काढून सुद्धा दाखवते. जर का तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये करत असाल तुम्ही रस्सा, जर का ग्रेव्ही तुम्हाला पातळसर वाटत असेल तर यामध्ये भाजून घेतलेला डाळीचं पीठसुद्धा तुम्ही वापरू शकता किंवा टमाटोची ग्रेव्हीसुद्धा वापरू शकतात. पण मी टमाटोची ग्रेव्ही किंवा भाजलेल्या डाळीचं पीठ यामध्ये घातलेलं नाही, कारण थोडंसं खोबरं आणि कांदा थोडासा मी जास्त घेतलेला होता म्हणून त्यामुळेच ग्रेव्ही ही घट्टसर झालेली आहे, म्हणून वापरायची गरज भासलेली नाही. तर मंडळी, तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत पाहत आलातच तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. आणि व्हिडिओ कुठेतरी थोडासुद्धा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आधी सबस्क्राईब केले असतील तर मनापासून धन्यवाद. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूलाच घंटीचे बटन आहे ते दाबूनसुद्धा ऑल करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. आता काही वड्या मी राहू दिलेल्या होत्या, त्या पापडासोबत तेलामध्ये तळूनसुद्धा घेतलेल्या आहे. बघू शकता मस्त अशा फुललेल्या आहे आणि चवीलासुद्धा छान लागतात. तुम्ही तळूनसुद्धा घेऊ शकतात काही अशा तोंडी लावण्यासाठी. मस्त चमचमीत भात, भाजी, पोळी आणि ह्या तळलेल्या वड्या, त्यासोबत भाजी आपली ही आजची थाली तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा नक्कीच करून पहा. मग पुन्हा भेटू नवीन छानशा अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.